कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
गणेशोत्सवासाठी लाखो चाकरमानी हे कोकणात येत असतात आणि गणेशोत्सव साजरा करतात. सध्या आपण रत्नागिरी रेल्वे स्टेशनचे चित्र पाहिले तर मुंबईकर चाकरमानी हे मोठ्या प्रमाणावरती रत्नागिरीत दाखल होत असल्याचे चित्र आपल्याला पाहायला मिळत आहे. गणेशोत्सव हा कोकणातला सर्वात मोठा सण म्हणून ओळखला जातो. चाकरमानी गावात येऊन गणेशोत्सव आनंदात आणि उत्साहात साजरा करतात. रायगड, सिंधुदुर्ग, रत्नागिरी जिल्ह्यांमध्ये चाकरमानी मोठ्या प्रमाणावरती येत आहेत. उद्यापासून गणेशोत्सवाला सुरुवात होत आहे, त्या पार्श्वभूमीवरती चाकरमानी कोकणात येऊ लागले आहेत.
अमोल वाट बघतोय काय?
तिकडे ये इकडे पहिले अरे राजन, टाकतो तुला. ती फेरी तुझी जमणार नाही कोणाला. कर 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 लवकर.
थांबा, धरा धरा.